नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्याबरोबर परफेक्ट अशी रव्या ढोकळ्याची रेसिपी शेअर करणार आहे. परफेक्ट म्हणजे कसा, अगदी मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि अगदी spongy असा. यामध्ये मी अजिबात इनोचा वापर न करता हा ढोकळा बनवला आहे. झटपट नाश्त्यासाठी मस्त पर्याय आहे, पटकन होतो, साहित्यसुद्धा फारसं लागत नाही, अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत बनवून तयार होतो. तर इथे बघून तुमच्या लक्षात आलं असेल की बघा काय भारी spongy आणि अगदी जाळीदार बनून तयार झालंय. परफेक्ट रेसिपी याची मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. यापूर्वी जर तुमचा ढोकळा कधी बिघडत असेल ना तर ही रेसिपी आहे तशी स्टेप बाय स्टेप फॉलो करा आणि इथून पुढे तुमची रेसिपी कधीच चुकणार नाही याची खात्री मी देते. चला तर मग रवा ढोकळा बनवायला सुरुवात करूयात. तर इथे अगोदर 1 कप बारीक रवा घेतलाय, न भाजता कच्चाच आहे हा. बारीक रवा नसेल, जाड जर असेल तर हलकासा मिक्सरला फिरवून घ्यायचा, जास्त त्याचं पीठ करायचं नाही हे मात्र लक्षात असू द्या. त्याच प्रमाणात इथे घट्टसर दाटसरसं आंबट चवीचं दही घ्यायचंय. दह्याशिवाय हा ढोकळा होणार नाही किंवा ताक जर असेल ना तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. चवीपुरतं आता मीठ घातलं यामध्ये, त्यानंतर साखर घालायची आहे. हलकासा गोडसर चवीचा जर हा ढोकळा असेल ना तर खायला छान लागतो. जसं गोड तुम्हाला आवडत असेल किंवा ढोकळा जसा हवा असेल त्यानुसार साखर घालायची. तर 2 चमचे यामध्ये मी साखर घातली आहे. आता चांगलं फेटून मिक्स करून घेते दह्यामध्ये. आता इथे दह्याबरोबर ना हा रवा छान मिक्स झाला आहे, याची कन्सिस्टन्सी बघा कशी आहे. आता हा रवा आपल्याला कमीत कमी 15 मिनिटांसाठी झाकून भिजत ठेवायचा आहे. आता तुम्हाला इथे रवा 15 मिनिटांनंतर भिजल्यानंतर तुम्हाला दाखवते की कसा तो फुलून तयार झालाय. तर इथे आता 15 मिनिटे झालेली आहे. तुम्हाला चमच्याने पुन्हा एकदा हलवून दाखवते. पहिली कन्सिस्टन्सी बघा हलकीशी पातळसर होती, आता अगदी दाटसर झालाय किंवा छान रवा फुलला गेलाय. घाई करायची नाही, असा रवा छान फुलू द्यायचा. तर छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या जर व्यवस्थित फॉलो केल्या ना तर ढोकळा परफेक्ट होणार. यामध्ये आता एक मोठा चमचा खाण्याचं तेल घालायचं, ज्यामुळे ढोकळा छान मऊसूत होतो, खाताना कोरडा लागत नाही किंवा तोत्रा बसत नाही, अगदी मॉइस्ट असं तयार होतो. यामध्ये आता इनो न वापरता आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. तर तुम्ही इथे दाखवलं आहे मी, बघितलं असेल, बेकिंग पावडर अगदी 2 चिमूट घातलेले आहे आणि त्याच्या डबल आपल्याला इथे बेकिंग सोडा घ्यायचा आहे. तर जसं आपण केकसाठी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा वापरतो ना तसंच इथे आपल्याला घ्यायचं आहे. तर 1 कप रव्यासाठी लक्षात असू द्या, अगदी 2 चिमूट बेकिंग पावडर आणि त्याच्या डबल म्हणजे अर्धा चमचा बेकिंग सोडा, खाण्याचा सोडा इथे मी घातलेला आहे. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा दोन्ही वेगवेगळं असतं, पण तुमच्याकडे जर फक्त बेकिंग सोडा असेल म्हणजे खाण्याचा सोडा असेल तर तो तुम्ही अर्धा चमचा घालू शकता. बेकिंग पावडर नाही घातली तरीसुद्धा परफेक्ट ढोकळा होतो किंवा ह्या दोन्ही ऐवजी इनो घातलं तरीसुद्धा परफेक्ट ढोकळा तयार होईल. गरजेनुसार यामध्ये पाणी घालून छान सैलसर हवं तसं बॅटर तयार करून घेतलंय. जर तुम्ही यामध्ये दह्याऐवजी ताक वापरलं असेल तर फक्त ताकामध्ये सुद्धा रवा भिजू शकता, पाण्याची गरज नाहीये. आता ज्या भांड्यामध्ये किंवा डब्यामध्ये आपल्याला ढोकळा लावून घ्यायचा आहे त्याला अगोदर तेलाने ग्रीस करून घ्यायचं, ही पूर्वतयारी मात्र करून ठेवायची. आणि आपण यामध्ये सोडा घातलाय त्यामुळे पटपट आता ही प्रोसेस करायची आहे. बॅटर टाकल्यानंतर छान टॅप करून घ्यायचं, म्हणजे यामध्ये एअर बबल राहणार नाही किंवा बॅटर व्यवस्थित सेट होईल.
आता वरतून हलकीशी लाल तिखट टाकून घेते, म्हणजे गार्निशिंग म्हणून दिसायला छान दिसेल. जास्त तिखट घालू नका. आता अजून एक पूर्वतयारी म्हणजे आपल्याला हा ढोकळा लावण्या अगोदर कढईमध्ये पाणी छान उकळत ठेवायचं आहे किंवा गरम केलेलं असावं. थंड पाण्यामध्ये ही ढोकळ्याची प्लेट ठेवू नका. यामध्ये मी स्टँड ठेवलं आहे आणि स्टँडवर ही प्लेट ठेवलेली आहे. आणि लक्षात असू द्या, ढोकळ्याच्या बॅटरपासून यावर जे आपण ताट पालथं घालणार आहोत ना, तर त्यामध्ये अंतर असायला हवं. एकदम ढोकळ्याला लागून हे ताट नको आहे, ही टीप इथे लक्षात ठेवायची आहे. आता झाकण ठेवलं, त्यावर जड वस्तू ठेवते म्हणजे वाफ जाणार नाही ताटामधून. आणि स्टीमर असेल तर त्यामध्ये तुम्ही स्टीम करू शकता. आता हाय फ्लेमवर साधारण सुरुवातीला 2 मिनिटं आणि त्यानंतर मध्यम आचेवर असं करून मी 15 मिनिटांसाठी हा ढोकळा वाफवून घेतलाय. 15 मिनिटे पुरेसे असतात किंवा 20 मिनिटांसाठी सुद्धा तुम्ही वाफवू शकता. आता सुरी वगैरे टाकून किंवा टूथपिक यामध्ये टाकून चेक करण्याची अजिबात गरज नाहीये. ढोकळा छान फुलून तयार झालाय, अगदी मॉइस्ट आहे, मस्त तयार झालाय आणि आतमध्ये सुद्धा सेंटरला मला हा ओला वाटत नाहीये किंवा कच्चा वाटत नाही अजिबात. तसं जर तुम्हाला काही वाटत असेल तर आणखी 5 मिनिटांसाठी हा ढोकळा तुम्ही झाकण ठेवून वाफवू शकता. एक गोष्ट लक्षात ठेवायची की कढाईमध्ये जे पाणी आहे ना ते आटलं गेलं नाही पाहिजे ढोकळा तयार होईपर्यंत, इतकं पुरेसं पाणी घालायचं, नाहीतर पाण्याची वाफ तयार होणार नाही आणि ढोकळासुद्धा व्यवस्थित होणार नाही. आता ढोकळा साईडला थंड होतोय तोपर्यंत इथे तडका तयार करून घेऊयात. तर तडका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम केलं, कडकडीत मोहरीची फोडणी घातली, त्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या उभ्या मध्यभागी काप देऊन घेतलेल्या आहेत, त्या तळून घेते. सोबतीला 9-10 कढीपत्त्याचे पाने आहेत. छान हे हिरवी मिरची आणि कढीपत्ता मस्त परतला गेला की त्यानंतर गॅस बंद करायचा आणि मग यामध्ये अर्धा चमचा पांढरे तीळ घालायचे, कारण तीळ तडकायला जास्त वेळ लागत नाही. आता मस्त इथे तडका तयार झालाय, तोवर मी रूम टेम्परेचरलाच हा ढोकळा जो आहे ना तो थंड करून घेतलाय. गरम गरम जर तुम्ही कापायला घेतला ना तर तो तुटू शकतो किंवा व्यवस्थित त्याला शेप येणार नाही. तर कडेने बघा काय भारी सुटलाय आणि परफेक्ट असा हा प्लेटमधून बाहेर निघालाय. अजिबात कुठेही तडा गेलेला नाहीये किंवा चिरलेला नाहीये. इतका परफेक्ट तुमच्या बघतानीच लक्षात येत असेल की अगदी मऊ आहे. कापताना सुद्धा आपल्याला कळतं की किती छान मऊ आणि लुसलुशीत हा बनवून तयार झालाय. डायमंड शेपमध्ये मी कट करून घेते. हवं तर चौकोनी आकारामध्ये सुद्धा कापून घेऊ शकता. आणि वरतून आता तडका द्यायचा आहे. जर तुम्हाला गोड तडका आवडत असेल तर तडक्यामध्ये तुम्ही थोडीशी साखर किंवा पाणी घालून छान हात ओलसर असा गोड तडका सुद्धा देऊ शकता ढोकळ्याला. खूप छान म्हणजे अगदी मऊ आणि जाळीदार असं बनवून तयार झालंय. अगदी कापूस असतो ना त्याप्रमाणेच इतका मऊ आहे आणि परफेक्ट रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. आता ही जी वडी मी तुम्हाला दाखवते ना ही सेंटरची आहे, म्हणजे लक्षात येईल तुमच्या की आतमध्ये सुद्धा हा बिलकुल कच्चा राहिलेला नाहीये. जितका प्रेस करते तितकाच तो वरती बाउन्स होतोय. अगदी परफेक्ट असा मऊ लुसलुशीत आणि जाळीदार ढोकळा तयार झालाय. नक्की रेसिपी तुम्ही स्टेप बाय स्टेप करून बघा. कशी झाली केल्यानंतर हे कमेंटद्वारे कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.